Koyna धरण पूर्ण क्षमतेनं 100% भरलेले, त्यामुळे धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे कोयना धरणात पाण्याची आवक वाढत असल्यामुळे धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी धरण गुरुवारी रात्री 11 पासून धरणाचे 6 वक्र दरवाजे 5.5 फुटांनी उघडून धरणातून 49,986 क्युसेक आणि धरण विद्युत पायथागृहातून 2100 क्युसेक असा एकूण 52,086 क्युसेक विसर्ग करण्यात येत आहे. मात्र आजच दुपारी 1 वाजता धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाल्यामुळे पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फुटांवर आणण्यात आले असून आता यातून एकूण 38,531 क्युसेक विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. आज शुक्रवारी सकाळी नृसिंहवाडीतील श्री दत्त मंदिरात कृष्णेचं पाणी शिरलं आहे. पाण्याची पातळी संथ गतीनं वाढत असल्यामुळे उद्या शनिवारी सकाळी या मोसमातला चौथा चढता दक्षिणद्वार होण्याची शक्यता आहे. यामुळे भाविक दक्षिणद्वार स्नान पर्वणीचा लाभ घेऊ शकतात. दरम्यान श्री दत्त दर्शनासाठी आलेले भाविक पाण्यातून श्रींचे दर्शन घेत आहेत. Bureau report, SBN Marathi, Nrusinhwadi.